अचूक माहिती इतिहासाची, नेमकी सत्यगाथा महापुरुषांची, व्यक्तिपरिचय शून्य से शिखर तक, आयोजन विविध स्पर्धांचे, नाते घट्ट अध्यात्माचे. पाहून सबस्क्राईब करायला विसरू नका आपले सर्वांचे doctor Varsha Archaure YouTube channel. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं डॉक्टर वर्षा आरचौरे यूट्यूब चॅनलवरती. आज आपण मनाविषयी एक कविता ऐकणार आहोत, वेडे बोल मनाचे. कवितेचे ले कवी आहेत निलेश अंकुशराव देवतळे, चंद्रपूर. मनाला माझ्या शब्दांची नाही तर भावनांची भाषा कळते. मनाला माझ्या शब्दांची नाही तर भावनांची भाषा कळते. येता आवडती व्यक्तीसमोर मुखातील माझ्या शब्दच पळते, शब्दच पळते. काळजातील प्रेमळ व्यक्तींना स्वतःपेक्षाही जास्त जपते. काळजातील प्रेमळ व्यक्तींना स्वतःपेक्षाही जास्त जपते. कधी पडता कठोर शब्द कानी, मनाला मात्र वेदना घडते. मन मोहित करती सारे जणू पाखरू फुललेले. मन मोहित करती सारे जणू पाखरू फुललेले. तसे शब्दांच्या साथीने मन मनाशी गुंतलेले, मन मनाशी गुंतलेले. मन भटके वावरते जणू उनाड वाऱ्यापरी. मन भटके वावरते जणू उनाड वाऱ्यापरी. क्षणात इथे क्षणात तिथे, कधी माझ्यानी तुझ्यावरी, कधी माझ्यानी तुझ्यावरी. वेड्या मनाचे वेडे बोल कधी मलाही वेडे करते. वेड्या मनाचे वेडे बोल कधी मलाही वेडे करते. कधी तुझ्या कधी माझ्या वेड्या भावनांशी खेळते, वेड्या भावनांशी खेळते.